या मावशींच्या शेतामध्ये उत्खननामध्ये हे मंदिर मिळालेलं आहे. तर अजूनसुद्धा उत्खनन चालू आहे. जर खिद्रापूरचं मंदिर बघितलं तर त्याचं कोपिनेश्वर महादेव मंदिर तसंच तुम्हाला मिळेल की मध्ये छत ओपन आहे त्याचं, तसंच आहे हे. आणि आभारा असेल आणि इकडनं ह्यांनी नाली काढलेली आहे पाणी जाण्यासाठी. किती सुंदर केलंय बघा, इकडनं हे पाणी जाण्यासाठी आहे आणि इथून हे निघून जात असेल. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे जेणेकरून आपल्या सरकारला हा व्हिडिओ पोहोचेल आणि याची दक्षता घेऊन मंदिराची डागडुजी करण्यात येईल.
आणि केंद्र सरकारने बी हे घ्यावी, दखल घ्यावी बघा.
बरोबर आहे,
हो काही दोन तडकले दगडात आम्हाला पूजा करताना किती भीती वाटते बघा साहेब, सांगा बरं.
हो बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
हां,
नमस्कार मित्रांनो, Explore With Jaigurudev मध्ये तुमचं परत स्वागत आहे. हा व्हिडिओ एकदम स्पेशल आहे आपला. आंबेजोगाईला जर तुम्ही आलात तर तुम्हाला इथे जर मागे एक मंदिर दिसतंय, 12 खांबी मंदिर, सकलेश्वर महादेव हे मंदिर आहे. आणि याचे जर खांब बघितले तर 12 खांब आहेत, पूर्णपणे वर्तुळाकार हे खांब आहेत. आणि आत्ता 6 वर्षापूर्वी हे मंदिर मिळालेलं आहे. जर तुम्ही आजूबाजूला बघितलं तर बरेचसे मंदिराचे अवशेष आपल्या इकडे दिसत आहेत. आणि इकडे अजून एक वैशिष्ट्य असं आहे, आता जिथे आयुष उभा आहे तिथे एक दगड तुम्हाला दिसतोय आडवा, त्याचा जर दगडावर दगड आवाज केला तर वेगळा एक नाद तयार होतोय. आयुष आवाज कर तिकडे, जोरात कर, सुंदर. आता आपण मंदिर बघूया हे कसं आहे आणि 12 खांब बघूया. आणि आतमध्ये मावशी आहेत, तर मावशींना पण बरीचशी माहिती आहे इकडची, तर ती पण आपण मावशींना विचारूया. चला. हे बघा, पूर्णपणे दगडी मंदिर आहे. ह्याचं बघा तुम्हाला सुंदर असं नक्षीकाम इथे दिसतंय आपल्याला. तर समोर मावशी आहेत, तर मावशींना पहिले भेटूया आणि मंदिराची माहिती अधिक जाणून घेऊया. नमस्कार मावशी, तुमचं नाव सांगा पहिले.
नमस्कार साहेब. माझं नाव परिमळा बलभीम सातपुते. ही आमच्या शेतात मंदिर आहे.
बरं,
पण मंदिर आहे तर आता 10 दिवस झालं काम चालू केलं, तर नंतर बंद केलं आहे. आमची एवढी विनंती मोदी साहेबाली, पंकजाताईला एवढं यांनी लक्ष द्यावं मंदिराकडं, काम चालू करावं, ह्याची सुधारणा करावी.
नक्की नक्की नक्की, त्यांच्याबरोबर नक्की मेसेज पोहोचेल हा.
हां, एवढे आमच्या. हां हां,
आता तुम्ही मंदिराबद्दल माहिती सगळ्या दर्शकांना सांगावी, कुठे कुठे काय काय जागा आहेत ज्या तुम्हाला मंदिराबद्दल माहिती आहेत, आणि मंदिराचा काही इतिहास असेल तर तो पण तुम्ही सांगितला तरी चालेल.
हो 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 हो, सांगता, सगळं सांगते मी.
ओके.
तर ह्या काही इथं साहेब इथून सुरुवात केली होती उकरायला.
हां,
हा काही इथं महावीर निघाले.
बर.
हां, महावीर निघाल्याच्या नंतर त्याच्या खाली कोरीव काम सापडलं. इथं सीताफळीचं झाड होतं.
बर.
मग सीतामाईनं शोध लावला म्हणायचा हे 33 कोटी देवाचा, असं माझं म्हणणं.
बरोबर आहे.
तर मग कोरीव काम सापडलं, महावीर सापडले. मग त्याच्या खाली बी अजून 3 फूट घेतलं तर कोरीव काम, हे ते मग 6 फूट झालं. ही 6 फूट झाल्याच्या नंतर हे काही पहिलं जुनं काम, ही बांधकाम ही हां पुराणं जुनं आहे, समोरून चांगलं दिसते.
बरोबर आहे. हो, इथे जुनं दिसतंय.
तर इकडल्या बाहेर बाहेरच्या साईडनं इकडून 6 खांब आहेत, तिकडून 6 खांब, असे 12 खांब आहेत. ही 12 खांबी मंदिर. आणि ही जी सभा मंडप आहे ना, ह्या सभा मंडपचे 8 खांब आहेत.
अच्छा, बाहेरच्या बाजूने 12 खांब आहेत आणि आतल्या बाजूने 8 खांब आहेत.
हां, 8 खांब. हां, 8 खांब आहेत. ही सभा मंडपची आहेत. हां, तर ह्या प्रत्येक मंदिरावर नर्तिका आहेत. हा का इकडल्या 3 आणि इकडल्या 3 6.
एक खांब सोडून आपल्याला नर्तिका शिल्प बघायला मिळत आहेत. बघा, हा खांब सोडलेला आहे, नर्तिका शिल्प आहे इकडे. सुंदर अशी कलाकुसर आहे. हे बघा, इथे कळशीचं सुंदर यांनी कोरीव काम केलेलं आहे खांबावर.
हो.
म्हणजे बाहेरच्या 12 खांबापैकी एक खांब सोडून असे 6 खांबावर नर्तिका कोरलेल्या आहेत. सभा मंडपाने मावशींनी आपल्याला सांगितलं की 8 खांब जे आहेत ते सभा मंडपाला आहेत. सभा मंडपाला तुम्ही इथे नक्षीकाम बघू शकता, सुंदर असं कोरीवकाम आहे. आणि वरचं त्याचं छत हे ओपन आहे. जर खिद्रापूरचं मंदिर बघितलं तर त्याचं कोपिनेश्वर महादेव मंदिर तसंच तुम्हाला मिळेल की मध्ये छत ओपन आहे त्याचं, तसंच आहे हे. आणि इथे सुद्धा सुंदर कलाकुसर बघायला मिळते बघा आपल्याला. छोटीशी पावलं आहे तिथे बघा. इकडे आता खाली जे आहे सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. इथे पण नर्तिका आहे. आणि जर मंदिर जर तुम्ही बघितलं, महादेवाची पिंड जी आहे ती आपल्याला खाली उतरून जायचंय, तर आता आपण खाली जाऊया आणि दर्शन घेऊया. एकदम तुम्हाला इथे बसून जायला लागेल कारण जास्त हाईट नाहीये. या मावशी.
आता ही दाखवायचं मोदी साहेबाला आणि पंकजा ताईला. ह्या काही आम्ही पूजा करताना आम्ही कशी करावी पूजा? ह्या काही दगड कसा तडकालाय, ह्या काही दगड तडकालाय.
हो, बरोबर आहे, बरोबर. नाही, मावशींचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणणं हे आहे की आता तुम्ही जर इकडचं कन्स्ट्रक्शन बघितलं, खूप जुनं झाल्यामुळे इथे तडा गेलेला आहे बघा इकडे.
हां हां हां.
त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे जेणेकरून आपल्या सरकारला हा व्हिडिओ पोहोचेल आणि याची दक्षता घेऊन मंदिराची डागडुजी करण्यात येईल.
आणि केंद्र सरकारने बी हे घ्यावी, दखल घ्यावी बघा.
बरोबर आहे.
ह्या काही 2 तडकले दगड, आता आम्हाला पूजा करताना किती भीती वाटते बघा साहेब, सांगा बरं.
हो, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
हां
आता आपण पहिले महादेवा मंदिर याचं दर्शन घेऊया, महादेवाचं.
हो घे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शंभो शंभो शिव शंभो शिव शंभो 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 शंभो. सुंदर आहे आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की आतमध्ये आल्यानंतर एकदम थंड वाटतंय. बाहेर एवढं ऊन आहे, 12:30 12 आता वाजत आलेत, पण आतमध्ये बिलकुल गरम वाटत नाहीये, थंड वाटतंय आणि एकदम शांत वाटतंय. ते सुंदर असं ध्यान.
एसी लावल्याने वाटतं, एसी लावल्याने गार.
<laughs> मावशी म्हणतात AC लावल्याने वाटतंय.
हो.
तुम्ही अंबाजोगाईला जर आलात तर इथे बाराखांबी मंदिरला नक्की या आणि आजूबाजूचा परिसर सुद्धा मावशी आपल्याला दाखवत आहेत, ते आता आपण बघूया.
हो.
चला, मावशी इथे नेहमी असतात, त्याच्यामुळे जेव्हा पूजा इथे अर्चा केली जाते तेव्हा ते तेच सांगतायत की इथे भीती वाटते त्यांना, कारण कधीही याचं छत कोसळू शकतं. त्याच्यामुळे सगळ्यात जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून आपलीच मंदिरं आपण जपली पाहिजेत आणि केंद्र सरकारला आपण सांगूया की तुम्ही इथे लवकर लवकर काहीतरी ॲक्शन घेऊन डागडुजी नक्की करण्यात यावी.
हा हो ना. हो.
चला तर आपण वर जाऊया.
काय हो या.
हे बघा, इथे पण त्यांना कलाकुसर खोदकामामध्ये मिळालेली आहे. किती सुंदर आहे बघा कलाकुसर. क्लास. मावशी, तुम्ही आत्ता जे मगाशी म्हणत होते मला की वरती आपल्याला 2 महादेवाची पिंड मिळालीत, ती आता आपण बघू शकतो का?
हा हा, हे दोन मंदिरं निघालेत ह्या वर्षी. हो बघू शकतो, चला ना दाखवते मी.
चला ना, जाऊया आपण तिकडे.
चप्पल घाला पाहिजे.
हो. हे उत्खननामध्ये किती सारे अवशेष मिळालेत बघा.
आता हे पाहिजे दैत्य तोंड तिन्ही बाजूला दरवाजेच आहेत पायऱ्या, ही दैत्य इथं पायऱ्याच्या कडून.
वा वा.
हे पहिला होम आहे, पहिला जुना होम आहे, होम आहे वाती लावायचा.
पायऱ्याच्या कडेने पूर्णपणे आहे नक्षीकाम. अच्छा, हा जो दिसतोय आपला चौथरा, हा होम आहे, जे यज्ञकुंड म्हणतो आपण त्याला.
हा हा हा, यज्ञ कुंड म्हणते शिवरात्र वात लावायचा.
बरोबर बरोबर आहे.
हा, हे बी 10 नंबरचा महादेवच आहे बघा.
हां,
ती डमरूळ कवटी हातात आणि इथंच होते बघा
बरोबर आहे. मावशी म्हणतायत की हा पण एक महादेव आहे. बाजूला आपल्याला श्वान दिसतंय, डमरू आहे, इथे तलवार आहे.
तलवार, ही कुत्र, खाली कुत्र.
सुंदर. हे बघा, असे छोटे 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 ह्यांना हे उत्खननामध्ये मिळाले आहेत. मित्रांनो, तुम्ही हा मी परत परत तुम्हाला सांगतोय की अशा पद्धतीचं वास्तू आपण जपली पाहिजे. ही जपली जेव्हा जाईल तेव्हा जेव्हा आपण सगळ्यात जास्तीत जास्त याची प्रशंसा करू आणि सगळ्या लोकांना दाखवू.
पहिले लोक म्हणत होते का टाळ वाजे मृदंग वाजे मधुर वाजे विना, ह्या काही मधुर विना हाय पकवाद हाय वाजवायलाच बघा.
हा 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 बरोबर बरोबर. सुंदर. हे बघा, इथे एक महादेवाची पिंड मिळाली आहे.
ही महादेवाची पिंडच मिळाली इथं. हे पाऊस काय पाऊस
पावलं बघा किती सुंदर आहेत, बोट बघा त्याची.
हे बघा, इथे एक त्यांना महादेवाचं पिंड निघालेली आहे, ती पण बघूया आपण.
पिंड निघाल.
सुंदर, किती पुरातन असेल आणि त्याचं कोरीव काम बघा, सुंदर कोरीव काम आहे एकदम. हे तुम्हाला दिसतंय तर हा चौकोन बरोबर त्यांनी हा खोदून काढलेला आहे, त्याच्यामध्ये हे मंदिर मिळालेलं आहे. आणि हे पण आता त्यांना इथे आत्ताच मिळालेलं आहे आणि अजून सुद्धा खोदकाम चालू आहे.
हो, इथले सगळं हा शासनाने शेड केलंय ना, ही मूर्ती ठेवाय केलं तर.
तिकडे काही मंदिराच्या वास्तू आहेत त्या पण आपण बघूया. बरं बरं बरं. हे बघा, इथे सुंदर कोरीव काम दिसतंय अजून एक आपल्याला. हे बघा, इथे हत्तीची सोंड दिसतीये, हत्ती आहे हा. आणि हे कोरीव काम बघा. तर अशा पद्धतीने या मावशींच्या शेतामध्ये उत्खननामध्ये हे मंदिर मिळालेलं आहे. तर अजून सुद्धा उत्खनन चालू आहे. तर नवीन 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 मंदिराचे अवशेष आपल्याला दिसून येतात इकडे. हा, हे अजून एक इथे मंदिर असेल. हा मंदिराचा आपल्याला बेस दिसतोय. हे बघा, याच्या खाली आपल्याला बेस दिसतोय, हा पूर्णपणे नक्षीकाम केलेला.
या सगळ्या मंदिराचं पाणी इथून काढलंय असंच नाली वाट बाहेर. देवाचंच आहे.
हा इथे गाभारा असेल आणि इकडनं ह्यांनी नाली काढलेली आहे पाणी जाण्यासाठी. किती सुंदर केलंय बघा. इकडनं हे पाणी जाण्यासाठी आहे आणि इथून हे निघून जात असेल.
हा, इकडे नाली केलेली अशीच.
वाव.
ही वैष्णवी देवी इथं.
हा सभा मंडप असेल आणि हा गाभारा असेल, म्हणजे हे एक मंदिर असेल, याच्या बाजूला एक मंदिर असेल. हे सुंदर आहे बा. इथे सुद्धा आपल्याला बेस दिसतोय पूर्णपणे मंदिराचा
हा, हे उकरायचं राहिलं इथं.
भाग दिसतोय. किती सुंदर कलाकुसर आहे बघा. नर्तिका आहे, छोटीशी काढली आहे आणि या दगडामध्ये त्यावेळेस कार्विंग केलेलं आहे.
किती भारी डिझाईन आहे.
मस्तच सुंदर.
हा, शासनाने लक्ष द्यावं, ते केंद्र सरकारनं द्यावं, इमून त्या हिनं द्यावं, पंकजा ताईनं, मोदी साहेबांनी जरा काळजी घ्यावी, इकडलं बघावं.
नक्कीच. बरोबर आहे,
आम्ही अडाणी माणसं, आम्ही काय शिकलेले हाव का?
बरोबर आहे ना, बरोबर,
हो का, ही बघा, ही मंदिराचा भीस निघाला सगळा. ही इथलं राहिलं तेवढं उकरायचं ही.
बरोबर आहे, बरोबर आहे. मावशी तेच सांगतात की त्यांच्या शेतामध्ये हे मंदिर मिळालेलं आहे.
हो ना.
आणि प्लीज हा व्हिडिओ सर्वांना नक्की शेअर करा, म्हणजे हा जास्तीत जास्त व्हायरल होईल आणि सरकारपर्यंत हा पोहोचेल.
आता हे काही मगरीचं तोंड आहे, ह्याच्यातून अभिषेक केलेलं पाणी येत आहे. तर ही तर बघा, ही देव येतं, ही देव येतं, कसला आहे महाकालीचा बघा ना. आणि हे काही महादेव येतं, पायाखाली आडवे झालेले.
हां, ही महाकाली आहे समोर.
मग ही सापाचा वेढा इथं गुडघ्यावर, ही छातीवर, इकडं तलवार, डमरू, तिरसूळ ही हिच्या हातात आहे बघा. आणि ती पायाखाली महादेव. तिला राग आलता म्हणून ती शांत होण्यासाठी तिच्या पायाखाली झाली.
सुंदर.
आता ही नरसिंहाचं मूर्ती आहे, ही नरसिंह आहे ही. तर ह्या काही कोरीव काम किती सुंदर आहे बघा बरं. इथून सुरुवात झाली सगळी उकरायला असं हा, मग काय तर.
म्हणजे तेव्हा लक्षात आलं की मंदिर आहे म्हणून. या पुढे या मावशी.
हो का इथे एक मूर्ती आहे, हो का महावीर आहे इथं.
महावीर पण आहेत.
इथून सुरुवात केली बघा ओकरा, इथं सीताफळीचं झाड होतं.
सुंदर असं मंदिर आहे. मंदिराची बरीचशी माहिती आपल्याला मावशींनी सांगितलेली आहे आणि खूप सुंदर शिल्प आहेत. आता इकडनं आपण द्रोणाचार्यांना वर पाठवूया आणि वरनं बघूया 360ने की आपल्याला कसं दृश्य दिसतंय. तर मित्रांनो, आता आपण परतीया प्रवासाला लागलेलो आहोत आणि मंदिराची सुंदर अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि द्रोणाचार्यांनी सुद्धा सुंदर दृश्य दाखवलेलं आहे. आणि हा आता व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना प्लीज सगळ्यांना नक्की आवर्जून सांगतो, शेअर करा, म्हणजे मंदिराचं लवकरात लवकर डागडुजी नीट होईल. आणि अजूनसुद्धा चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.